भोगावती महाविद्यालयात शिकणारी कौलव येथील राहणारी प्रज्ञा कांबळे हिचा काल गुरुवारी अपघातात मृत्यू झाला होता. या अपघाताला महाविद्यालय प्रशासन आणि प्राचार्य जबाबदार असल्याचा आरोप रिपब्लिकन पक्षाचे राज्य सचिव प्राध्यापक शहाजी कांबळे यांनी केला आहे. काल दुपारी अल्पवयीन तरुणांची कार बस थांब्यावर उभ्या असणाऱ्या मुलींच्या घोळक्यात शिरली होती. यात भोगावती महाविद्यालयात शिकणारी प्रज्ञा कांबळे हिचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. याबाबत आज प्राध्यापक शहाजी कांबळे यांच्या शिष्टमंडळाने भोगावती महाविद्यालयाच्या प्राचार्यांची भेट घेतली. महाविद्यालयातील असुविधांचा पाढाच शिष्टमंडळाने वाचला. निर्भया पथकाचा अभाव, प्रवेशद्वारावरील बस थांब्यावर निवारा शेड नाही, महाविद्यालयातील राजकीय अड्डा, शैक्षणिक वातावरणाचा अभाव आदी गैरसोयींबाबत प्राचार्यांना जाब विचारत मागण्यांचे निवेदन दिले. महाविद्यालय प्रशासनाने येत्या दोन दिवसात मागण्यांबाबत सकारात्मक पावले उचलली नाही तर महाविद्यालय बंदची हाक देऊन एकोणतीस जुलै रोजी कुलगुरूंकडे तक्रार करणार असल्याचा इशारा शिष्टमंडळाने दिला आहे. दरम्यान शिष्टमंडळाने प्रज्ञाच्या कुटुंबियाची भेट घेऊन सांत्वन केले. यावेळी आर पी आयचे राज्य सचिव प्राध्यापक शहाजी कांबळे, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष दयानंद कांबळे, सुरेश कांबळे, दिलीप कोतळीकर, भरत कांबळे, सलीम जमादार, श्रीकांत कांबळे, उत्तम कांबळे आदी उपस्थित होते. बीपीएनसाठी कोल्हापूरहून विजय यशपुत्त.